भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल सीबीएसईमध्ये बाल दिन अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. प्राचार्य लतीफ मणेर यांच्या हस्ते पंडित नेहरू यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी शालेय परिपाठातून पंडित नेहरू यांचं जीवन आणि कार्य या विषयावर माहितीचं सादरीकरण करण्यात आलं. देशाचे भविष्य हे लहान मुलांच्या मध्ये असल्याने बालदिन सर्वत्र साजरा करण्यात येतो. बालदिनाचं औचित्य साधून प्रायमरी विभागाकडून सोलो डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत अनेक विद्यार्थी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्याचबरोबर प्री प्रायमरी विभागाकडून बालदिनी केक कापून या छोट्या चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील साहेब यांनी सर्व विद्यार्थ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा देऊन मुलांसाठी घेत असलेल्या सहशालेय उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. कलाशिक्षक प्रमोद दिवाण आणि अमित माळाकरी यांनी रेखाटलेल्या सुंदर अशा फलक लेखनाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. प्रशालेचे प्राचार्य लतीफ मनेर यांच्या प्रेरणेतून बालदिनाचा उत्साह साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला पर्यवेक्षक राजश्री चव्हाण, राजलक्ष्मी सदामते, अंकिता गडदरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रजनी तळेकर, मीनाक्षी पाटील, शिक्षक वृंद, विद्यार्थी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.